आज आपण बनवणार आहोत बिर्याणी. तर बिर्याणीसाठी मी साहित्य, व्हेज बिर्याणी, त्याच्यासाठी मी साहित्य घेतलेलं आहे. इथं इथं दोन इथं तीन कांदे घेतले मी तळण्यासाठी. इथं टोमॅटो कट करून घेतला आहे, इथं मिरची कट करून घेतली, गाजर कट करून घेतलं आहे, बटाटा आणि दोन शिमला मिरची आणि वाटाणा. हे साहित्य आपल्याला मी बिर्याणीसाठी घेतलं आहे. आणि इथे तांदूळ भिजत घातला आहे, हा बिर्याणी तांदूळ बासमती. तर हा दहा मिनटं झाले मी भिजत घातलेला, धुवून एकदम असा स्वच्छ भिजत घालायचा दहा ते पंधरा मिनटं, म्हणजे तो असा फुलतो. हे पहा किती फुलला आहे. नमस्कार सर्वांना, मी ज्योती, परत माझ्या नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. तर आज आज मी बिर्याणी बनवत आहे, तर तुम्हाला दाखवते मी बिर्याणी कशी बनवते आणि सर्व टिप्स सह मी दाखवते बिर्याणी कशी बनवायची. तर तुम्ही पण बिर्याणी नक्की करून पहा. तर दाखवते मी कशी बनवते बिर्याणी तुम्हाला. बिर्याणीसाठी जो राईस बॉईल करायचा आहे ना आपल्याला घ्यायचा, तो मी त्याच्यासाठी हे टाकण्यासाठी खडे मसाले घेतलेले आहेत. इथे मिरे घेतलेत, इथं विलायची घेतली मोठी, चक्रफूल, दालचिनी, लवंग आणि तमालपत्र. इथे मी पाणी गरम करायला ठेवले. पाणी जास्त गरम करायला ठेवायचं आणि त्याच्यात थोडंसं तूप टाकून घ्यायचं आणि नंतर त्याच्यात खडे मसाले टाकून घ्यायचे. मीठ टाकायचं दोन चमचे. पाण्याला चांगली उकळी आली एकदम, हे पाणी एकदम गरम चांगली उकळी आली तर मग त्याच्यामध्ये राईस टाकून घ्यायचा. पाण्याला चांगली उकळी आली की त्याच्यामध्ये आपला राईस आहे ना, हे मसाले टाकले खडे, त्याच्यामुळं लाल कलर आला आहे, म्हणून आपण त्याच्यामध्ये असं लिंबू पिळून घ्यायचं. लिंबू पिळलं का एकदम पाणी स्वच्छ होतं आणि आपला राईस पांढरा शुभ्र होतो. नंतर एकदम पाणी असं उकळलं की त्याच्यामध्ये असा राईस टाकून घ्यायचा. हे पहा, आणि बिर्याणीला कधी पण असा लांब दाण्याचा तांदूळ घ्यायचा.
बिर्याणीसाठी मी इथे दही घेतलेलं आहे आणि हे दह्यामध्ये मी मसाले टाकून घेणार आहे. लाल मिरची पावडर, हळद पावडर आणि धना पावडर आणि हा मी बिर्याणी मसाला घेतला आहे तो. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. दह्यामधल्या गाठी सगळ्या फुटल्या पाहिजे आणि पाच मिनटं तसंच ठेवून द्यायचं. गरम करायला ठेवलंय, तेल गरम झालं का त्याच्यामध्ये हे कांदा टाकून घ्यायचा तळून. कांदा तळून घ्यायचा. लवकर तळावा म्हणून त्याच्यात थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे कांदा लवकर तळायला. एकदम शंभर टक्के राईस शिजून द्यायचा नाही, सत्तर टक्के शिजून द्यायचा. आणि मग आपण नंतर बिर्याणीला दम देणार आहोत ना, तेव्हा पण मग तो शिजला जातो. अधूनमधून असं हे पहा किती पांढरा शुभ्र झाला लिंबू पिळे म्हणून. हा आपला राईस असा शिजल्यावर चाळणीमध्ये असा गाळून घ्यायचा. इकडे बस, तोपर्यंत ना मी इकडे उकडायला ठेवते थोडीशी.
का धरतोय. आपल्याला कोशिंबीर बनवायची बिर्याणीसोबत खायला. तर इथं मी दोन काकड्या घेतल्या, दोन टोमॅटो घेतले, दोन कांदे घेतले आणि त्याच्यासाठी हे दही घेतलं. कट करून घेतली आणि इथे इथे बिर्याणीसाठी ते नंतर सांग दिसतंय ना दही, नंतर दाखव.
उकडून टाक.
इथं आपल्याला कोशिंबीर बनवायची, त्याच्यासाठी मी इथे काकडी कट करून घेतली आणि टोमॅटो आणि कांदा. काळं मीठ चवीप्रमाणे, साखर, कोथिंबीर, धना पावडर, मिरची पावडर. धना पावडर टाकत नाहीत पण मी टाकली. तयार फ्रीजमध्ये थंड करायला ठेवून द्यायची. कोशिंबीर आपली थंड करायला फ्रीजमध्ये ठेवून द्यायची. हे पहा आपली अशी भाजी तयार आहे. ह्याच्यातल्या सगळ्या भाज्या अशा व्यवस्थित शिजून द्यायच्या. हे पहा आपल्या भाज्या एकदम छान शिजलेल्या आहेत. भाज्या शिजल्या का आता आपल्याला बिर्याणीला लेयर देऊन घ्यायचा आहे. मोठं घ्यायचं भांडं, पातेलं असो कढई असो, छोटं नाही घ्यायचं. तर मी आता बिर्याणीसाठी आपल्याला जो लेयर द्यायचा ना त्याच्यासाठी काय काय साहित्य लागते ते दाखवते. इथं मी पुदिन्याचे पाने कट करून घेतलेत, कोथिंबीर कट करून घेतली आणि दुधामध्ये पिवळा कलर आणि हिरवा कलर घेतला आहे. तुमच्याकडे जर हा ऑप्शनल आहे, तुमच्याकडे जर केसर असेल तर दुधामध्ये केसर मिक्स करून घेतलं तरी पण चालेल. तर इथं आपल्याला बिर्याणीला दम देऊन घ्यायचा आहे त्याच्या आणि बिर्याणीला लेयर पण द्यायची आहे. तर मी दाखवते कशी लेयर द्यायची. तर सर्वप्रथम हे आपलं घरगुती तूप, अगोदर तूप टाकून घ्या. त्याच्यावर कांदा टाकायचा, नंतर थोडेसे पुदिन्याचे पानं आणि थोडेसे कोथिंबीरीचे कोथिंबीर. हे अशी आपण जी भाजी बनवली ती टाकून घ्यायची.
परत थोडंसं तूप टाकायचं. नंतर परत आपला हा राईस टाकायचा.
हा बोल ना. हा घरी आहे.
बोल ना.
नाईटला आहे.
नंतर तो कलर आहे ना तो टाकून घ्यायचा.
हो, नाईटला होतो.
परत भाजी टाकून घ्यायची.
हो.
हे भाजीची लेअर अशी लावून घ्यायची व्यवस्थित.
काय झोपलेलो तरी मग काही नाही, एवढं ट्रॅफिक नव्हतं, टायमावरच आलो.
मम्मी, आता परत एवढा मोठा भात, एवढीशी भाजी राहिली.
कुठ कुठं आहे? हा काय कमी झाला असेल मग. हम्म. हा का?
हे मध्ये जे खडे खडे मसाले येतात ना ते काढून टाकायचे जास्त प्रमाणात असेल तर, नाहीतर आपल्या दाताखाली पण येऊ शकता. हे असे काढून टाकायचे,
मग आता तिघा तिघा चौघ चौघ फशीत
कारण त्याचा फ्लेवर आलेला आहे ना, म्हणून मग काढून टाकले तरी पण चालेल.
हो.
हे पहा अशा पद्धतीने हे असं असं बिर्याणीला लेअर देऊन घ्यायच्या. आपली राहिलेली सगळी भाजी परत त्याच्यावर अशी टाकून घ्यायची. राहिलेला राईस परत सगळा टाकून घ्यायचा.
आणि वरतून थोडंसं जास्त तूप टाकायचं नाही म्हणून ह्याच्या साईडने थोडंसं टाकून घ्यायचं. चांगला दम देऊन दम देऊन घ्यायचा तुमच्या. आणि जर झाकण ठेवायला जर व्यवस्थित तुमच्याकडे काही नसेल वरतून झाकण तर साईडनी थोडीशी कणिक लावून घ्यायची. आणि जाडबुडाची कढई आहे म्हणून मी तवा वगैरे काही ठेवणार नाही, नुसतं डायरेक्टच असं ठेवणार आहे. दहा मिनटं मंद गॅसवर ठेवून द्यायची, मग मग आपली बिर्याणी तयार. ह्याच्यातून वाफ बाहेर जाऊ नये म्हणून मी ह्याच्यावर असं हे खलबत्ता ठेवून घेतला आहे. तुम तुम्ही जर कुकरमध्ये बिर्याणी बनवत असाल तर त्याचा रिंग आणि सिट्टी काढून घ्यायची. सर्वांना आवडते, पण हे बिर्याणी एवढा राडा असतो, एवढे सगळे भांडे आता मला घासून घ्यायचे. हे पहा आपली बिर्याणी एकदम तयार. कोणाकोणाला आवडते बिर्याणी, व्हेज बिर्याणी? आता हे मी देते. आपली बिर्याणी तयार. या तुम्ही पण बिर्याणी खायला, व्हेज बिर्याणी. कशी झाली दीदी बिर्याणी? तर आमच्या तिथं प मार्बल बसायला, फरशी बसायला जे कामाला लोक येतात ना, तर मग मी त्यांना पण दिली बिर्याणी नेऊन. आणि ते पण म्हटले की छान झाली भाभी. आता ते कसे भैये लोक आहेत ना, तर जास्त भाभी बिबी असंच बोलत आहेत. आणि नंतर त्यांचं चाललं होतं काम, तर मग म्हटलं खा तुम्ही पण. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.